नोव्हेंबर 2019 ते जून 2022 राज्यात महाविकास आघाडीची सत्ता होती. या अडीच वर्षात दोन गोष्टींची चर्चा वारंवार व्हायची, ऑपरेशन लोटस आणि पडळकरांची आंदोलनं. तेव्हा पडळकर विधान परिषदेवर होते, भाजपसाठी विरोधी पक्षाची खिंड लढवत होते. 2024च्या विधानसभा निवडणुकीत पडळकर जतमधून विजयी झालेत. पडळकरांचा उल्लेख ढाण्या वाघ असा करणारे देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत. जनतेतून विजयी झालेले सत्ताधारी आमदार म्हणून पडळकरांचं राजकारण सुरू आहे. चौंडीतील कॅबिनेट बैठकीनं देशाचं लक्ष आपल्याकडे खेचलं. धनगर समाजासाठीच्या योजनांसाठी पडळकरांनी सरकारची तिजोरी उघडायला लावली आहे. सतत आंदोलनं आणि वादग्रस्त वक्तव्यांनी घेरलेला हा नेता, ही जुनी ओळख पडळकर पुसतायत. चौंडीच्या कॅबिनेट बैठकीच्या यशानंतर Padalkar 2.0 ची चर्चा आता जोर धरू लागली आहे. हाच संपूर्ण विषय सविस्तरपणे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. आमदार gopichand padalkar जे कायम आपल्या थेट आणि बिनधास्त भूमिका मांडण्यामुळे चर्चेत असतात, आता ते पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आले आहेत. 31 मे 2021 तेव्हा राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती राज्यस्तरावर साजरी केली जात होती. स्थळ होतं चौंडी, जिथं अहिल्यादेवींचा जन्म झाला. कार्यक्रम शासकीय होता, पण नियोजनाचं सूत्र हाती घेतलं होतं कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी. तेव्हा सगळं जोरात चाललं होतं, पण शेवटी शेवटी काहीसं अनपेक्षित घडलं. मंडपात अचानक काही हालचाली सुरू झाल्या. पुढे काही जण उठले आणि शेकडो लोक बाहेरच्या दिशेनं वाट धरू लागले. कोणीतरी विचारलं, का उठतायत एवढे लोक? तर उत्तर आलं, पडळकर आलेत. त्यावेळी gopichand padalkar विधान परिषदेचे विरोधी बाकावरील आमदार होते, पण लोकांच्या मनात त्यांचं स्थान तेवढं विरोधात नव्हतं. त्यांच्या नावानं गर्दी हलू लागली. कार्यक्रमाचं केंद्रस्थानी लक्ष दुसरीकडे वळलं. 4 वर्षानंतर आता पुन्हा तोच दिवस, तीच जयंती, तेच चौंडी, पण दृश्य वेगळंच. यावेळी पडळकर विरोधक म्हणून नाही तर सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून नव्या अवतारात आलेत. यंदा Padalkar 2.0 हे राजकीय दृष्टिकोन, एक सामाजिक संदेश आणि एक ऐतिहासिक दृष्टिकोन घेऊन दाखल झाले आहेत. यंदा ना घोषणा होत्या ना आंदोलन, यंदा होता आविष्कार, जिथं मागणी होती इतिहासाच्या सन्मानाची, जिथं लढा होता धनगर समाजाच्या हक्कांसाठी आणि जिथं विचार होता महाराष्ट्राच्या परंपरेला न्याय मिळवून देण्याचा. चौंडी इथं पार पडलेली कॅबिनेट बैठक केवळ ऐतिहासिक ठरली नाही, तर काही प्रमाणात आमदार gopichand padalkar यांच्या सातत्यपूर्ण मागण्या, पाठपुरावा आणि दबावामुळेच अनेक ठोस निर्णय प्रत्यक्षात उतरलेत. पडळकरांनी चौंडीला अहिल्यादेवींच्या 300व्या जयंतीनिमित्त राज्य पातळीवरचं महत्त्व मिळवून दिलंय. त्यामुळे राज्य सरकारला ही बैठक चौंडीतच घ्यावी लागली आणि अनेक निर्णय घ्यावे लागले. ते निर्णय नेमके कोणते तेही पाहूयात.
पहिला निर्णय म्हणजे gopichand padalkar यांनी चौंडीच्या सर्वांगीण विकासासाठी गेल्या काही वर्षात सातत्यानं पाठपुरावा केला, सभागृहात आवाज उठवला आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुद्दाम लक्ष वेधलं. या प्रयत्नांना यश मिळालं असून अखेर 681 कोटी रुपयांचा निधी चौंडीच्या विकासासाठी मंजूर करण्यात आलाय. दुसरा निर्णय म्हणजे चौंडीमध्ये पार पडलेल्या ऐतिहासिक मंत्रिमंडळ बैठकीत एक अत्यंत महत्त्वाचा आणि सांस्कृतिकदृष्ट्या अभिमानास्पद निर्णय घेण्यात आला. तो म्हणजे अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनपटावर आधारित बहुभाषिक चित्रपट शासनातर्फे निर्माण केला जाणार आहे. तिसरा निर्णय म्हणजे महाराष्ट्र शासनाने आणखीन एक महत्त्वाचा आणि धार्मिक सांस्कृतिक दृष्टिकोनातून ऐतिहासिक निर्णय घेतलाय. तो म्हणजे राज्यातील मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी 5500 कोटींची भव्य योजना जाहीर केली आहे. चौथा निर्णय म्हणजे सरकारच्या धनगर समाजासाठी राबवण्यात येणाऱ्या शिक्षणविषयक योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे पूर्वी केवळ 4000 धनगर विद्यार्थ्यांना नामांकित इंग्रजी शाळांमध्ये प्रवेश मिळत होता, पण तो आकडा आता 10,000च्या पुढे गेलाय. पाचवा निर्णय म्हणजे मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या गुणवत्ताधारक धनगर विद्यार्थ्यांसाठी अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने विभागीय स्तरावर वसतिगृह उभारलं जाणार आहे. सहावा निर्णय म्हणजे अहिल्यानगरमध्ये मुली व महिलांसाठी विशेष ITI Ahilyadevi Holkar महिला ITI college सुरू होणार आहे. सातवा निर्णय म्हणजे अहिल्यादेवींनी बांधलेल्या घाट, विहिरी, पाणी वाटप प्रणालीचे सर्वेक्षण करून जतन केलं जाणार आहे. हे महत्त्वाचे निर्णय चौंडीच्या बैठकीत घेण्यात आलेत. खरं तर चौंडीचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं एक श्रद्धास्थान, एक इतिहास आणि एका समाजाची ओळख. हे केवळ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जन्मभूमी नाही, तर धनगर समाजाच्या अस्मितेचं आणि प्रेरणेचं केंद्रही आहे. या भूमीच्या पुनरुज्जीवनाची सुरुवात झाली ती माजी मंत्री महादेव जानकर यांच्या पुढाकाराने. अहिल्यादेवींच्या जयंती उत्सवाला त्यांनी दिलेली सुरुवात म्हणजे या शक्तिपीठाला ओळख मिळवून देण्याचा पहिला टप्पा होता. या उपक्रमातून संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष चौंडीकडे वळलं. यानंतर माजी मंत्री अण्णा डांगे यांनी आपल्या दूरदृष्टीतून चौंडीतील शिल्पसृष्टी साकारली. यातून अहिल्यादेवींचं संपूर्ण जीवनपट दृश्य आणि स्पर्श सुलभ पद्धतीनं उभा राहिला. शिक्षण, सेवा, न्याय आणि शासन कारभार या सगळ्याचा इतिहास लोकांपुढे जिवंत स्वरूपात आला. आता हे दोन पायाभूत कार्य पुढे नेणं आणि चौंडीचा व्यवस्थित विकास साधणं हे कार्य gopichand padalkar यांच्यासारख्या नेतृत्वासाठी क्रमप्राप्त होतं आणि त्यांनी ते अत्यंत प्रभावी पद्धतीनं केलं देखील. चौंडीत कॅबिनेट बैठक घडवून आणणं, कोट्यावधींच्या योजना मंजूर करून घेणं आणि धनगर समाजाच्या शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीला चालना देणं या सगळ्या गोष्टी म्हणजे चौंडीच्या विकास प्रक्रियेचा नवा अध्याय आहे असं म्हणायला हरकत नाही. चौंडी ज्याचं नाव आता इतिहासाशी जोडलं जातं, तेथील कॅबिनेट बैठक एक ऐतिहासिक घटक ठरली आहे. या बैठकीला घेणं हे काही सोपं नव्हतं, अनेक अडचणी होत्या. त्यातच प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी राज्य सरकारला नोटीस पाठवून कॅबिनेट बैठकीचं आयोजन रद्द करण्यासाठी न्यायालयीन मार्ग घेतला. त्यांचा मुद्दा साधा आणि स्पष्ट होता. बैठकीचं ठिकाण महत्वाचं नसतं, बैठकीतले निर्णय महत्वाचे असतात.
अशा वातावरणात चौंडीतील कॅबिनेट बैठक रद्द होण्याची चर्चा जणू ठरल्यासारखी सुरू झाली होती. पण या चर्चांना एका वेगळ्या वळणावर नेलं आमदार gopichand padalkar आणि राम शिंदे यांच्या द्रुत गतीने घेतलेली निर्णय क्षमता आणि समर्पणाने. दोन्ही नेत्यांनी आपल्या ताकदीने आणि प्रशासनाच्या समर्थनाने ही बैठक प्रत्यक्षात उतरवली. या ऐतिहासिक बैठकीत अनेक मोठ्या घोषणांची चर्चा झाली. ज्या मुद्द्यांवर आधीच चर्चा आणि संघर्ष चालू होते त्या सर्व विषयांना वास्तू, मंदिर, इतिहास आणि महिलांच्या हक्कांचे मुद्दे समर्पित निर्णय घेण्यात आले. चौंडीच्या या कॅबिनेट बैठकीत अहिल्या देवींच्या जीवनाची महत्त्वपूर्ण दृष्टी आणि संवर्धनासाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यासोबतच महिला सशक्तीकरण, समाजातील प्रत्येक घटकासाठी विशेष योजना तयार करण्याची घोषणा करण्यात आली. आता या ऐतिहासिक निर्णयाची अंमलबजावणी करणं हा आमदार gopichand padalkar यांच्या समोरचा महत्त्वाचं आव्हान असणार आहे. त्यांनी घेतलेल्या निर्णयांची यशस्वी अंमलबजावणी हीच चौंडीच्या पुढच्या विकासाची दिशा ठरेल. यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.